सर्व शिवभक्तांना शिवशरणार्थ. आज आपण शिवपाठाच्या अठराव्या क्रमांकाच्या अभंगाचं चिंतन करणार. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमशादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुर्मेत येन तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. शिवपाठातील अभंग अठरावा. अन्न आच्छादन सुखदुःखादिक प्रारब्धेची देख लभ्य जीवा, म्हणून हो त्याचे टाकून चिंतन करावे स्मरण शंकराचे. नरदेहा माझी अलभ्य हा लाभ, पार्वती वल्लभ गावा गीती. शिवदास म्हणे शिवस्मृती विना फळभरी जाण राहू नये. प्रस्तुत अभंगामध्ये संत श्रेष्ठ शिवदास महाराज म्हणतात की बाबा, जीवाच्या पूर्वजन्मातील केलेल्या बऱ्या वाईट कर्माचे फळ म्हणजे प्रारब्ध आहे. जन्माला प्रत्येक जीवाचं प्रारब्ध हे वेगळं आहे आणि त्यानुसारच त्याला फळाची प्राप्ती होत असते. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये सुख असेल दुःख असेल हे प्रारब्धाचा भोग आहे. सुख दुःख हे हो प्रारब्ध स्वाधीन, खंती बागवून काय लाभ. म्हणून माणसानं जीवनामध्ये खंत करू नये, विचार करू नये की माझ्या जीवनामध्ये दुःख का आलं, गेल्या जन्माचं प्रारब्ध आहे. एखाद्याच्या जीवनामध्ये आपण सहज विचार करतो की एखादा व्यक्ती कधीही देवाचं नामस्मरण करत नाही, कधीही दानधर्म क-, करत नाही, कधीही देव मानत नाही, तरी त्याच्या जीवनामध्ये सुखाची प्राप्ती होते, धनाची प्राप्ती होते. याला कारण काय असेल तर त्याच्या गेल्या जन्माचं प्रारब्ध चांगलं आहे. एक दृष्टांत असा आहे, एक व्यक्ती त्याच्याकडे भरपूर धनसंपदा होती आणि त्याला वाटलं की बाबा आपल्यामध्ये धनसंपदा राजाकडे जावं, काहीतरी गुन्हा करावा आणि राजानं मला शिक्षा म्हणून माझ्याकडे धन घेऊन जावं, हा विचार करतो आणि एका दरबारात जातो. परिणाम हा होतो की त्या भर सभेमध्ये राजा सिंहासनावर बसलेले असताना हा व्यक्ती आपल्या पायातील जोडा काढतो आणि राजाला फेकून मारतो. परिणाम हा होतो की राजाचा मुकुट खाली पडतो. राजाने लगेच प्रधानाला आज्ञा दिली की त्या माणसाला धरा आणि मारा म्हणून, त्याला शिक्षा करा म्हणून. पण त्या त्याच वेळामध्ये मुकुट खाली पडल्यानंतर त्या मुकुटामधून एक साप बाहेर पडतो. त्यावेळेस राजा म्हणतो की अरे त्या माणसाला शिक्षा करू नका, त्या माणसाने माझा प्राण वाचवला, या माणसाला धनसंपदा भरपूर द्या. काय झालं? कराय गेला होता एक आणि व्हायचं दुसरंच झालं. तसं माणसा जीवनामध्ये प्रारब्ध तसंच आहे. त्याला वाटलं होतं की बाबा मला राजा काहीतरी शिक्षा करेल, माझ्याकडे धनसंपदा घेईल. उलट झालं, राजाने त्याला धनसंपदा दिली. तसं माणसाच्या जीवनामध्ये जे आपण आज दुःख भोगतोय, आज सुख भोगतोय, ते कुठतरी गेल्या जन्मातलं प्रारब्ध आहे, म्हणून त्याची खंत करू नये. कारण माणसाच्या जीवनामध्ये सुंदर पतिव्रता असेल, मुलगा असेल, सत्ता संपत्ती हे प्रारब्धानेच मिळत असते. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्व सुकृत ला लादे जे ऐसे कामिनी सुत सुभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते प्राप्त होये. गेल्या जन्मातलं काहीतरी पुण्य असेल म्हणून पतिव्रता स्त्री आपल्याला बायको म्हणून मिळते. आज्ञाधारी मुलगा गेल्या जन्मात काहीतरी आपलं पुण्य असेल म्हणून मिळतं. सत्ता संपत्ती ही गेल्या जन्माचं काहीतरी पुण्य असेल म्हणून प्रारब्धानुसार सर्व काही घडत असतं. म्हणून शिवदास महाराज म्हणतात की बाबा याच्याबद्दल तुम्ही चिंता करू नका. म्हणून हो त्याचे टाकूनी चिंतन करावे स्मरण शंकराचे. याच्या मना याच्याबद्दल जास्त विचार करू नका. मला असंच का मिळालं, मला दुःखच का मिळालं, याचा विचार न करता वर्तमान काळामध्ये जीवन जगायला शिका, तरच आपल्याला जीवनाचा खरा आनंद मिळवता येईल. म्हणून याचं चिंतन करू नका, चिंता करू नका, तर उलट चांगल्या विचाराचं चिंतन करा. दुसऱ्या चरणात महाराज म्हणतात, नरदेहा माझे अलभ्य हा लाभ, पार्वती वल्लभ गावा गीती. अरे हा मनुष्य जन्म न मिळणारा जन्म तुम्हाला मिळालेला आहे, हे पुन्हा मिळणार नाही. त्या भगवंताच्या प्राप्तीसाठी तुम्हाला जन्म मिळाला आहे, त्याच्यासाठी काहीतरी साधना कर, त्याचं नामस्मरण कर. उगाच विनाकारण माझ्या जीवनामध्ये दुःख का झालं याबद्दल तू चिंता अजिबात करू नकोस. आणि शेवटी म्हणतात, शिवदास म्हणे शिवस्मृती विन फळ भरी जाण राहू नये. माणसाने जीवनामध्ये एवढी भक्ती केली पाहिजे, एवढी भक्ती केली पाहिजे की एक क्षण देखील भगवंताच्या नामस्मरणापासून वाया जाता कामा नये. एवढी भक्ती केली तरच तुमच्या जीवनामध्ये चिंता जाते. चिंतन जर केलं तर निश्चित तुमच्या जीवनामध्ये सर्व काही मिळतं. असा थोडक्यामध्ये माझ्या बुद्धीला समजेल अशा प्रकारचा अभंगाचा भावार्थ मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय. डॉक्टर अंबिकेश्वर शिवाचार्य महाराज की जय.